बातमी आहे रोहिणी खडसे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात। एकनाथ खडसे भाजपामध्ये का गेले हे सर्वांना माहिती आहे. आपण गद्दारी करणार नाही, राशप सोडणार नाही असं रोहिणी खडसे म्हणाले आहेत. रोहिणी खडसे स्पष्टच बोलल्यात.
साहेबांनी जो काय निर्णय घेतला तो निर्णय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोणत्या परिस्थितीत घेतला आहे. मी फार त्याच्यावर भाष्य करणार नाही, पण गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये तुम्ही आम्हाला बघितलंय, जेव्हापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पवार साहेबांसोबत प्रवेश केला तेव्हापासून निष्ठेने तुमच्या सोबत राहिलोय, निष्ठेने प्रत्येक निवडणूक लढवली आहे. भाऊ कदाचित या पक्षात राहून गद्दारी करू शकले असते, पण ते आमच्या मनाला पटत नाही, म्हणून त्याच्यापेक्षा बाजूला व्हायचं आणि जिथे निष्ठेने काम करायचं तिथे मी आधीच शब्द दिलाय आदरणीय पवार साहेबांना, मी ह्या पक्षात राहणार आहे आणि निष्ठेने काम करणार आहे.
तर या संदर्भात बातमी शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्याची। एकनाथ खडसे गेल्यानं काही फरक पडणार नाही अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिलेली आहे. एकनाथ खडसे यांच्या भाजपामध्ये जाण्यावरून शरद पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
लोकांच्या प्रभावीपणानं काम करण्याचा ज्यांचा लौकिक आहे त्या मालिकेमध्ये ते होते. पण ते नसले तरी सुद्धा सुदैवानं काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाचीही उणीव आम्ही भरून काढू शकतो, याच्याबद्दल माझ्या मनात शंका.